नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला नर्मदा मार्केट सर्च करायचं असेल, क्रोमवरती सिम्पल ओपन करा, मार्केट बघायचं आहे त्यांना रेकॉर्ड. पहिला नर्मदा सत्ता मटका टाकला की त्यांची पहिली वेबसाईट येते मित्रांनो. पहिली वेबसाईटला क्लिक केला की त्यांची वेबसाईट अशी ओपन होते. त्यांचे इथे रोज फॉलो अंक पण मिळतात. फॉलो अंक पण खेळला तरी पण प्रॉफिटमध्ये जाता मित्रांनो. तर आपला सकाळी 138 पानानं दुरी ओपन होता, 5 झाला, जोड फेल गेली. नर्मदा डेला पण 15 जोड होती, पॉवरफुल 10 जोड होती, पलटी चौकड्यात गेली. ओपन पान 380 होतो, क्लोजला आला. तर न वेळ घालवता आपली नर्मदा नाईटची ट्रिक बघूया मित्रांनो. ट्रिक बघा मित्रांनो, ट्रिक एकदम जबरदस्त आहे. सिंगल शूट ओपन आहे मित्रांनो. ट्रिक चालू होते मित्रांनो 25 आणि 13/1/2025ला ट्रिक चालू होते मित्रांनो. मित्रांनो अनेक एक मिनटं, बरोबर आहे, मोबाईलमध्ये बघायचं अवघड आहे मित्रांनो, खालीवर खालीवरून कन्फ्यूज होतोय. खाली जातो लास्टला, त्याच्याशिवाय ही पहिली 63, ही दुसरी 63, हा तिसरी. तर ट्रिक चालू होते 13/1/2025ला. हा छक्का ओपन, छक्का ओपन सोमवार मार्केटला काढायचा आहे मित्रांनो. जेव्हा पण सोमवार मार्केटला छक्का ओपन येईल तर ही जोड जाते 63. त्याच्यानंतर छक्का ओपन बंद राहतो, त्याच्यानंतर ही छक्का ओपन येतो, जोड जाते 63. तर छक्का ओपन सोमवार मार्केटलाच आपल्याला काढायचा आहे. तर सोमवार मार्केटला छक्का ओपन काढला की जोड जाते ही 63. त्याच्यानंतर छक्का ओपन बंद राहतो मित्रांनो. मग हा छक्का ओपन सोमवार मार्केटला छक्काच ओपन काढायचा आहे, तर जोड जाते 63. ही पहिली 63 गेली, ही दुसरी 63 आणि तिसरी 63. तर मित्रांनो, ही छक्का ओपन म्हणून छक्का क्लोज मंगळवार पट्टीत काढायचा आहे. छक्का क्लोज गेला की मित्रांनो छक्का बजेट एक्का ओपन येतो, जोड जाते 17 मित्रांनो. 17 जोडीशी काय म्हटलं म्हणजे आपल्याला ओपन कॉमन आहे. तर छक्का बजेट एक्का गेला की 1 2 3 विकणं, हा एक्काला एक्का ओपन येतो मित्रांनो. सोमवार मंगळवार बुधवार पट्टीत 155 जोड जाते 15 जोड. तर छक्का क्लोज छक्का ओपन, तर यो एक्काला सॉरी छक्का क्लोज अपोजिट एक्का आला की एक्काला एक्का ओपन जातो आणि 15 जोड होते 155 पानानं.
त्याच्यानं मित्रांनो सेकंड त्रेसष्ट आपण सोमवार पट्टीतली बघायची आहे. तर ही त्रेसष्ट गेली की छक्का ओपन छक्का क्लोज जाईल तेव्हा छक्का अपोजिट लगेच एक्का ओपन येतो खाली मित्रांनो, लगेचच यायला पाहिजे आणि लगेच यो आला पण. तर तेव्हा 1 2 3 विकणं तर यो एक्काला एक्का ओपन येतो आणि जोड जाते 12. पहिला गेली 15, ही जोड गेली 12, 155 पानांच मित्रांनो. तर हे छक्का क्लोज एक्का ओपन, छक्का अपोजिट एक्का आला की एक्काला एक्का ओपन जातो आणि जोड जाते 12. तर थर्ड लाईनला पण छक्का ओपन छक्का क्लोज काढायचा आहे. छक्का क्लोज गेला की तवाच एक्का ओपन येतो. तेव्हा 1 2 3 विकणं यो एक्काला एक्का ओपन येऊन 155 पानानं 19 जोड जायला पाहिजे. 19 जोड पॉवरफुल आहे का मित्रांनो? तर छक्का ओपन छक्का क्लोज, चौक्या ओपन चौक्या क्लोज, नवव्या ओपन नवव्या क्लोज, हे दोन साईडनं नवव्या क्लोज आपल्याला पॉवरफुल लागला. तर जोडी तुम्हाला मी लिहून देणार आहे लास्टला व्हिडिओमध्ये एंडमध्ये, त्या जोड्या तुम्हाला खेळायच्या आहेत. तर अनेक ट्रिक आहे छक्का ओपनवरती, एका छक्का सुपरफास्ट लागलेला आहे. तर दुरी क्लोजवर 10 फरक सुटतो मित्रांनो, त्याच्यानंतर 10 फरक बंद राहतो. तेव्हा हे दुरी क्लोजवरच 10 फरक सुटतो, 10 फरक पूर्णपणे टोटल बंद राहतो. तर हे दुरी क्लोजवरच 10 फरक सुटतो. 10 फरक सुटला पहिला बघा, हे 10 फरक सुटला की 1 2 3 4 विकणं हा धुरी ओपन येतो. धुरी क्लोज म्हणून धुरी ओपन, धुरी क्लोज म्हणून धुरी ओपन येतो. धुरी क्लोज म्हणून धुरी ओपन आला 1 2 3 4 विकणं. चालूमध्ये पण बघा हा धुरी क्लोज धुरी ओपन 10 फरक धुरी क्लोजवर 10 फरक सुटला की 1 2 3 4 विकणं हा धुरी क्लोज म्हणून धुरी ओपन येतो. तर त्याच्यानं हा धुरी क्लोजवर 10 फरक सुटला की 1 2 3 4 विकणं हा धुरीच ओपन येतो. तर धुरी ओपन आली की 1 2 3 4 5 विकणं बघायचं मित्रांनो. तर ही पहिली धुरी आली की 1 2 3 4 5 विकणं हा ओपन येतो मित्रांनो पंजा. तर हा सत्या क्लोज गेल्यानंतरच हा छक्का क्लोज बाहेर पडतो मित्रांनो. सत्या क्लोज गेल्यानंतरच हा छक्का क्लोज बाहेर पडतो. तर पंजा ओपन कुठून येतो? तर 1 2 3 4 विकणं हा पंजा ओपनला ओपन येतो आणि सत्या क्लोज आल्यानंतर असा कॉमन क्लोज छक्का बाहेर पडतो. तर ही सेकंड दोरी तेव्हा 1 2 3 4 5 विकणं मित्रांनो हा सत्या क्लोज पडल्यानंतरच हा छक्का क्लोज बाहेर पडतो. आणि दोरी ओपन कुठून येतो? 1 2 3 4 विकणं हा दोरी ओपनला ओपन येऊन हा सत्या क्लोज पडल्यावरच हा छक्का क्लोज बाहेर पडतो. तर त्याच्यानंतर आता चालूमध्ये पण हा दुर्री तर 1 2 3 4 5 विकणं. तर हा सत्या क्लोज पडला. हा सत्या सिंगल मीन क्लोज दिला होता. आपली जोडी ते 47 पॉवरफुल होती, बॅड लक. तर हा सत्या क्लोज पडल्यानंतरच हा छक्का क्लोज बाहेर पडणार मित्रांनो. आणि तेव्हा 1 2 3 4 विकणं हा छक्काल छक्का ओपन होऊन इथं जोड 66 1 लागल्यास तेव्हा हा छक्का क्लोज छक्का क्लोज छक्का क्लोज येणार मित्रांनो. दोन जोड्या खेळायच्या आहेत. 19 मी लास्टला व्हिडिओमध्ये तुम्हाला गेमा माझ्या दिसतील, त्या गेम प्ले करा. सिंगल पॅनल आपलं राहील 155 आणि 155ची फॅमिली तुम्हाला प्ले करायची आहे मित्रांनो. ओके, तर बघा व्हिडिओ आणि तुमच्या हिशोबाने तुम्ही गेम प्ले करा.